नमस्कार, मी विजया, kokancha Swadमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण कडव्या वालाचं बिरडं कसं करतात ते पाहूया. कडवे वाल हे कोकणातील लोकांची अतिशयच आवडती भाजी आहे. हे पहा, मी हे कडवे वाल भिजत टाकले होते. भिजल्यानंतर दुसऱ्या दिवशी उपसून त्यांना मोड आणले. मोड आणल्यानंतर परत त्याच्यात पाणी घालून दोन तीन तास भिजत ठेवायचे आणि नंतर त्याच्या साला काढायच्या आणि मग अशा प्रकारे वाल तयार होतात. आणि त्याच्यामध्ये जर किडके असतील तर ते बाजूला काढायचे. मी त्याच्यात बटाटे थोडेसे टाकलेत. तुम्हाला टाकायचे असतील तर इथे कमी जास्त प्रमाणात बटाटे टाकू शकता. आता आपल्याला वाटण करायचं आहे. ह्या ओला नारळ घेतला आणि कोथिंबीर कोथिंबीर आणि ओल्या नारळाचं असं वाटण करायचं. एक मिरची त्यात टाकायची, पाणी अजिबात टाकायचं नाही आणि चरभरीत असं वाटण तयार करून घ्यायचं. हे पहा, अशा प्रकारे चरभरीत असं वाटण तयार केलेलं आहे. आता गॅसवर एक कढई ठेवायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला दोन मोठे चमचे तेल टाकायचं आहे. तेल छान तापलं की जिरं आणि मोहरी त्याच्यामध्ये टाकायची. जिरं मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची. त्यानंतर टेचलेला लसूण टाकायचा आहे. याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकली तरी चालेल. आणि त्यानंतर आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. ह्या कढीपत्त्याची लांब लांब पानं आहेत म्हणून मी तुकडे करून टाकले आणि एक मोठा कांदा टाकला. कांदा छान लाल होईपर्यंत व्यवस्थित परतायचा. हे पहा, अशा प्रकारे कांदा व्यवस्थित परतायचा आहे आपल्याला. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये ते वाटण टाकायचं आहे. ते सगळं आपण बनवलं होतं ना वाटण, ते टाकून द्यायचं. हे वाल खूपच छान लागतात. अशा पद्धतीचे मी करते त्या पद्धतीचे तुम्ही एकदा करा, करून पहा. त्याचप्रमाणे तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून वेगवेगळ्या रेसिपीज माझ्या तुम्हाला बघायला मिळतील. आता आपण पाव चमचा हळद टाकलेली आहे, दोन चमचे लाल तिखट आपला घरात असतो तो टाकला, धणे जिरे पूड टाकली आणि साधारण कलरचा मसाला असतो जो मिरची पावडर ती टाकली. आता ते व्यवस्थित परतवायचं. हे जरी सुकं दिसलं तरी तेल त्याच्यात बरोबर आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याकडे असणाऱ्या सगळ्या डाळिंब्या आपण त्याच्यात टाकलेल्या आहेत, डाळिंबे आणि बटाटे. आता ते व्यवस्थित मिक्स करायला पाहिजे, म्हणजे तो सगळा मसाला आहे तो त्याला लागला पाहिजे.
त्यामुळे व्यवस्थित आपण त्याला परतून घेऊया. ह्या वालाला सोलायला थोडी मेहनत असते, पण भाजी अगदी अप्रतिम लागते. हे पहा, अशा प्रकारे आपण सगळ्या बाजूनी त्याला चोळून घेतलेला आहे, म्हणजे सगळ्या बाजूनी मसाला लागलेला आहे. आणि आता वाटणाच्याच भांड्यात थोडंसं वाटण चिकटलेलं होतं म्हणून पाणी टाकून ते त्याच्यात टाकलं. चवीप्रमाणे आपल्याला मीठ टाकायचं आहे त्याच्यात. आणि आता अजून थोडंसं पाणी टाकायला पाहिजे, कारण आपल्या डाळिंब्या आणि बटाटे व्यवस्थित शिजले पाहिजेत, त्यामुळे अजून पाण्याची आवश्यकता आहे. आता पाणी टाकल्यानंतर आपण कोकम टाकायचे आहे. हे पहा, मी तीन चार कोकम घेऊन टाकलेले आहेत, कारण कोकमाची टेस्ट ही वेगळीच असते आणि ते आमच्या कोकणामध्ये जास्त आवडते. अजून थोडंसं मी पाणी टाकलं कारण मला थोडं कमी वाटतंय. आता आपण त्याला झाकून ठेवायचं आहे. आता हे झाकण दहा ते बारा मिनटं ठेवायचं आहे. हे पहा, मी बारा ते पंधरा मिनटं ठेवलेलं आहे साधारण. आणि आता आपण ते शिजलं आहे का पाहूया. हे पहा, आता ही डाळिंबी बघायची. ही बघा, पूर्ण हाताने कुस्करली जाते, ही व्यवस्थित शिजलेली आहे. तसंच तुम्हाला बटाटा पण दाखवते. हा पहा, एकदम छान असा शिजलेला आहे. आता ही आपली भाजी व्यवस्थित झालेली आहे. अशा प्रकारे एकदा तुम्ही भाजी करून पहा आणि मला कॉमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.